maharashtra राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेण्यात आलेल्या माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे दहावीचा परीक्षेचा निकाल आज 13 मे 2025 रोजी जाहीर करण्यात आला आहे. सर्वसाधारण निकाल हा 94.10% इतका आहे. उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन. उत्तीर्ण होऊ न शकलेल्या विद्यार्थ्यांना नाउमेद न होता पुढील परीक्षेसाठी जोरदार प्रयत्न करून कमबॅक करावं असं मी त्यांना आवाहन करतो. त्याचबरोबर या निकालामध्ये नेहमीप्रमाणे मुलींनी बाजी मारली असून मुलांपेक्षा मुलींची टक्केवारी, उत्तीर्णाची टक्केवारी ही साधारणतः 3.79% जास्त आहे. त्याचबरोबर कोकण विभाग हा नेहमीप्रमाणे अव्वल राहिलेला असून नागपूर विभागाचा निकाल तुलनेने कमी आहे. या निकालाचं वैशिष्ट्य म्हणजे 211 विद्यार्थ्यांनी 100% गुण मिळवले असून 285 विद्यार्थ्यांनी 35% गुण मिळालेले आहेत. आता ह्यामध्ये 32,000 विद्यार्थी ATKT मिळालेले आहेत, तर 86,000 विद्यार्थी साधारणतः हे उत्तीर्ण होऊ शकले नाहीत. परंतु या उत्तीर्ण होऊ न शकलेल्या विद्यार्थ्यांनी किंवा कमी गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांनी ही जीवनाची काय अंतिम परीक्षा नव्हे, जीवनामध्ये अजून आपल्याला खूप परीक्षा द्यायच्या आहेत. त्यामुळं ह्या विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारे जीवनाला सामोरं जाताना काही वेळा अपयश येत असतं, काही वेळा कमी गुण मिळत असतात, परंतु यामध्ये अपयश न मानता धैर्यानं तोंड द्यावे. कारण जीवनामध्ये अनेक दुःख येत असतात, परंतु दुःख येत असताना त्या दुःखाला सावरण्याची हे ताकद आपल्याकडे या शिक्षणाने येत असते आणि ती ताकद आपल्याकडे येणे अत्यंत आवश्यक असते. त्यासाठी मंडळाने सुद्धा आपण 10 काउन्सिलर नेमलेले आहेत, जेणेकरून विद्यार्थ्याला कमी गुण मिळाले असतील, विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेला असेल तर त्या काउन्सिलरशी संपर्क साधावा. आम्ही ती 10 नंबर डिक्लेअर केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला भविष्य काळामध्ये आपल्याला जीवन कसं जगायचं आहे त्या पद्धतीनं आपण जगू शकता आणि आपल्या ज्या क्षेत्रात पाहिजे त्या क्षेत्रामध्ये तुम्ही निश्चितपणे यश मिळवू शकता. आणि त्यामुळे तुम्ही नाउमेद न होता पुन्हा धैर्यानं कामाला लागा आणि पुढील आयुष्य, कारण साधारणतः आता तुमचं वय 15, 16, 17 आहे, पुढचे येणारे 25 वर्षापर्यंत तुम्हाला काही करण्यासाठी स्कोप आहे, तुमच्याकडे ऊर्जा आहे, तुमच्याकडे शक्ती आहे, तुमच्याकडे विचारशक्ती आहे. फक्त परीक्षेमध्ये गुण कमी पडले असा अर्थ आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये कमी पडणारा असं म्हणू नका. कारण एखादा विद्यार्थी कमी गुण असला तरी तो नंतर IAS झालेला आहे, IPS झालेला आहे किंवा अन्य मोठा उद्योगपती बनलेला आहे. त्यामुळे अशा लोकांची मनोगत जाणा, त्यांनी काय केलं, त्यांनी पुढे आयुष्यामध्ये कसे उभारले यांचा सुद्धा आपण विचार करा. आपल्या परिस्थिती आपल्याला कुठेही अडवू शकत नाही. आपली गरिबी असली किंवा आपण उच्च वर्णीय असला तरी सुद्धा आपण आपल्याला जीवनामध्ये यश मिळवण्यासाठी योग्य ते दिशा निश्चित करावी. त्या दृष्टिकोनातून आपले पावले वळायला पाहिजेत. त्या दृष्टिकोनातून तुम्ही त्या त्या मार्गाने जावा आणि जीवनामध्ये निश्चितपणे यश मिळवा. नाही, आता पुरवणी परीक्षा आपली जूनमध्ये असते. जून 24 पासून साधारणतः पुरवणी परीक्षा दहावी सुरू होईल. आता यामध्ये ATKT विद्यार्थ्यांना जे 2 विषयामध्ये नापास असतात त्यांना 11वीला प्रवेश आता मिळू शकतो.
आणि जून जुलैची परीक्षा किंवा पुढच्या फेब्रुवारी मार्चच्या परीक्षेमध्ये त्या विद्यार्थ्यांना दहावीचे दोन विषय सोडले तर त्यांना आता 11वीला सुद्धा प्रवेश मिळू शकतो आणि पुढच्या वर्षी ते नेहमीप्रमाणे हे दोन्ही विषय सुटले तर 12वीला जाऊ शकतात. त्याचप्रमाणे ज्यांना गुण वाढवायचे आहेत, ज्यांना कमी गुण पडलेत आणि त्यांना गुण वाढवण्याची संधी मिळते, तर अशा तीन संधी असतात. म्हणजे येणारी जून जुलैची परीक्षा, त्यानंतर फेब्रुवारी मार्च 26ची परीक्षा आणि जून जुलै 26च्या परीक्षेच्या तीन सलग संधी असतात. त्या तिन्हीपैकी एका संधीला किंवा तिन्हीपैकी तिन्ही संधीमध्ये तुम्ही जास्त गुण तुम्ही मिळवू शकता. त्यामुळे विद्यार्थ्यांनी कुठलंही घाबरायचं किंवा भिवून जाण्याचं कारण नाही.